स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
कर्जत खालापूर तालुक्यातील सुशिक्षित बेरोजगार तरुणांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यासाठी आमदार महेंद्र थोरवे यांनी पुढाकार घेतलाय. यासाठी 18 ऑगस्ट रोजी नोकरी मेळावा घेण्यात येणार असून या मेळाव्यात येणाऱ्या सर्व तरुण तरुणींना 100% जॉब उपलब्ध होणार आहेत. यासाठी एक खास जॉब कार्ड उपलब्ध असणार आहे. या मेळाव्यात 60 ते 70 नामांकित कंपनी आणि बँकांचा समावेश असणार असून यामध्ये 5वी ते पदवीधर पर्यंतच्या तरुणांना आपलं नशीब आजमावता येणार आहे. कर्जत खालापूर विधानसभेचे आमदार महेंद्र थोरवे यांनी एक महत्त्वाचं पाऊल उचललंय. मतदारसंघाचा विकासाचा ध्यास उरी बाळगणारे आमदार महेंद्र थोरवे यांनी आता बेरोजगार तरुणांना रोजगार मिळवून देण्यासाठी एक पाऊल पुढे टाकलंय. नोकरी मेळाव्याच्या माध्यमातून हजारो तरुणांना 100% नोकरी उपलब्ध केली जाणार आहे. मेळाव्यात हजर राहणारा प्रत्येक तरुण आणि तरुणीला कंपनीत जॉब मिळणारच अशी या मेळाव्यात बांधणी देखील आमदार महेंद्र थोरवे यांनी कंपनीच्या वरिष्ठ स्तरावर बोलणी करून केलेली आहे. त्यासाठी आज कर्जत कार्यालयाच्या येथे पत्रकार परिषद घेऊन त्यांनी घोषणा केली. यावेळी कंपनीचे काही मार्गदर्शक अधिकारी यावेळी उपस्थित होते. दरम्यान उपस्थित पत्रकारांनी अधिकारी आणि आमदार महेंद्र थोरवे यांना प्रश्न उपस्थित केले होते. यावर सफाईदारपणे थोरवे यांनी उत्तरं दिली. तर कंपनी अधिकारी यांनी भरती तरुण तरुणींना कशा पद्धतीनं कामात सहभागी केलं जाणार याचे मार्गदर्शन केले. नोकरी मेळाव्यात 70हून अधिक कंपनीचा सहभाग असणार असून यामध्ये नॅशनल, इंटरनॅशनल यांसारख्या बजाज, टाटा मोटर्स यांच्यासह मोठ्या कंपन्या जोडल्या गेलेल्या आहेत. शिवाय बँकांचा देखील समावेश असणार आहे. 5वी शिकलेल्या व्यक्तीपासून पदवीधर झालेल्या तरुणांनाही संधी उपलब्ध होणार आहे असं सांगण्यात आलंय.
येत्या 18 ऑगस्ट रोजी आपण कर्जत येथे भव्य दिव्य असा नोकरी मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या नोकरी मेळाव्यातून जवळजवळ 10,000चं ओपनिंग आतापर्यंत आपण या ठिकाणी तरुण तरुणींना या ठिकाणी संधी उपलब्ध करून देणार आहोत.
जवळजवळ 50 ते 70 कंपन्यांनी आतापर्यंत राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कंपन्यांनी ह्याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. आणि म्हणून माझी कर्जत मतदारसंघातील तरुणांना विनंती आहे की आपण आपला बायोडाटा या ठिकाणी आपण घेऊन यायचा आहे. आणि ही आपल्या तरुणांसाठी एक मोठी संधी आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे.
एकूणच आमदार महेंद्र थोरवे यांनी विकासासोबतच तरुणांच्या रोजगाराचा प्रश्न सोडवण्यासाठी टाकलेलं हे पाऊल हे भविष्यात मतदारसंघात क्रांती घडवून आणेल हे मात्र नक्की. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.